गडी क्रमांक सदतीस सुटला या मैदानातला आणि सदातीस मध्ये चार गाड्यांच्यात लढत आहे कोण होतोय सदातीस मधला गट विजेता अड्याला सुंदर अशी गाडी भरते या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावट्या बैलाचा देवदूत बकासुरा बंच निर्वाद वर्चस्व क्रमांक गडिक्रमांक सदातीसचा निखाल सदचा निकाला आज क्रमांक दोन वर धरली गाडी नाचा धुमाळ सुजगाव या गाडीचा एक नंबरला त्यावर ते बसलेल्या ऑलराऊंडर अप्पाडे वर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली घरचा असा आज पळाला नाचा धुमा सुजगाव आर्नवसेठ साई साईस्वामी सचिन सेट घरत कडावर सागर सागरसेठ कटरे कट्रेवाडी आनंद पॉवर प्लस कराड आराधनाभार खरसंडे यांचा घरचा